गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत दोन पिस्तूल, कार, मोटरसायकलसह दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवेजवळील बी एस एन एल टॉवर इथं एका पांढऱ्या रंगाची कार तसंच दोन इसम हे मोटरसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचं पिस्तूल आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांचं तपास पथक दाखल झालं असता त्यांना पांढऱ्या रंगाची कार आणि दोन व्यक्ती थांबले असल्याचं दिसून आलं. यावेळी त्या संशयित इसमांकडे चौकशी केली असता त्यातील एकानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकानं मोटरसायकलीवरील दुसऱ्या इसमास आणि पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका संशयित इसमास जागीच ताब्यात घेतलं. यावेळी दोन्ही व्यक्तींना नाव, पत्ता आणि इतर माहिती विचारली असता कारमधील व्यक्तीचं नाव सचिन सिद्धाराम झगळघंटे, वय अडोतीस, राहणार कर्देहळ्ळी कुंभारी आणि मोटरसायकलवरील व्यक्तीचं नाव फरहान अखिल शेख, वय एकोणीस, राहणार नवीन विडी घरकुल असं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी झडती घेतली असता सचिन सिद्धाराम झगळघंटे यांना एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल बाळगलेलं होतं. खिशामध्ये दोन जिवंत काडतुसं मिळून आली. तर फरहान शेख याच्याकडं एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि आठ जिवंत काडतुसं आढळून आली. त्यांच्याकडं कोणताही परवाना नसून सदरची दोन्ही पिस्तूल ही विक्री करण्यासाठी आणली असल्याचं सांगितलं. तसंच पळून गेलेल्या व्यक्तीचं नाव रमेश विश्वनाथ धूळ, राहणार सध्या कुंभारी, मूळ कर्नाटक असं असल्याचं सांगितलं. यावरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सचिन सिद्धाराम झगळघंटे आणि फरहान अखिल शेख यांच्या ताब्यातील दोन गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतुसं, एक मारुती सुझुकी कंपनीची बलेनो कार आणि टी व्ही एस आपाचे कंपनीची मोटरसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, सिद्धाराम देशमुख, सायबर पोलीस ठाण्याकडील मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.